पुढची बातमी भंडारा येथून समजते आहे. महाराष्ट्रातील भंडारा येथे ऑर्डनन्स फॅक्टरीत शुक्रवारी सकाळी स्फोट झाला असता या अपघातात 5 कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला असून त्यावेळी इतर अनेक कर्मचारीही जखमी झाले असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. भंडारा येथील ऑर्डनन्स फॅक्टरी जवाहरनगर येथे झालेल्या स्फोटच्या दुर्घटनेनंतर अग्निशमन दल आणि रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्या असून बचाव कार्य सुरू आहे. कारखान्याचे छत पडले असून ते जेसीबीच्या साहाय्याने काढण्यात येत आहे. तेथे एकूण 12 लोक उपस्थित असून त्यापैकी 2 जणांना वाचवण्यात यश आले असता कारखान्यात झालेल्या स्फोटची छायाचित्रेही समोर येत असून त्या शस्त्रे बनवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या जड साहित्याचे तुकडे आजूबाजूला विखुरलेले दिसत आहेत. हा स्फोट भीषण होता. स्फोटाचा आवाज 5 ते 7 किलोमीटरपर्यंत पोहोचल्याचे सांगण्यात येत आहे. यावरून स्फोटाच्या गांभीर्याचे अंदाज येऊ शकतो. सी विभागातील 23 क्रमांकाच्या इमारतीत हा स्फोट झाला आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावीची रिपोर्ट.
ऑर्डिनन्स फॅक्टरी जवाहरनगर, जिल्हा भंडारा येथे आज सकाळी 10:30च्या सुमारास एक ब्लास्ट झालेला आहे. त्या ब्लास्टमध्ये 13 ते 14 लोक बाधित झाल्याचे दिसून येतं. त्याचं सध्या आमचं बचाव कार्य या ठिकाणी सुरू आहे आणि आतापर्यंत 6 व्यक्तींना आम्ही बाहेर काढलं आहे. त्यातली एक व्यक्ती मृत आढळली आणि 5 व्यक्तींना आपण उपचारासाठी हॉस्पिटलकडे पाठवलेलं आहे. आणि बचाव कार्य अजून चालू आहे. आणखी 7 ते 8 लोकमध्ये या डेब्रीखाली दबले असण्याची शक्यता आहे. तर त्यानंतर आपल्याला आणखी जे काही बचाव कार्य.